ही आपली ह्यावर्षी 13वी एडिशन आहे JBG Satara hill half मॅरेथॉनची. जवळजवळ 8000 रनर्स भाग घेत आहात आणि आज एक्सपो चालू आहे इथे शेंद्रे कारखान्यावरती. 2 दिवसाचा एक्सपो होता. काल लोकल रनर्ससाठी आणि आज बाहेरचे जे रनर्स आहेत. आता खूप गर्दी दिसते आहे, सगळे म्हणजे येतात सगळे. आणि ह्या वर्षी आमची थीम आहे अहम योद्धा अस्मि, म्हणजे I am a fighter. आपल्या लाईफमध्ये सगळे फायटर्सच असतात. फाईट करत करत आपला लक्ष म्हणजे हे करतात. तर आपले हिल म्हणजे मॅरेथॉनची जी रूट आहे ते खूप अवघड रूट आहे. आमच्या हिशोबाने जे ते कंप्लीट करतात ते खरे फायटर्स असतात. आणि आम्ही ह्या मॅरेथॉन सक्सेसफुल होण्यासाठी खूप तयारी पण केलेली आहे. 8 ते 10 एड स्टेशन्स आहे रस्त्यावरती. मेडिकल ॲम्ब्युलन्सेस दर किलोमीटरला एक एक, म्हणजे 10-12 ॲम्ब्युलन्सेस आहे. त्याच्यामध्ये सहापेक्षा जास्त कार्डियक ॲम्ब्युलन्सेस आहे. आणि ह्यावर्षी आम्ही मोबाईल ॲम्ब्युलन्सेस पण ठेवलेले आहेत पूर्ण किटच्या बरोबर. तर मी रनर्सला विनंती करते, चांगला रन करा, एन्जॉय करत करत रन करा, पण थोडीशी स्वतःची काळजी पण घ्यायला पाहिजे. काही त्रास वाटला तर आम्ही तुमच्या आजूबाजूला आहोतच, तर मला कळवा तुम्ही. All the best.